जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मो- मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. देशाच्या राजकारणामध्ये सध्या मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत. पाकिस्तान भारतावरती हल्ले करत असतानाच भारताने चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलंय आणि भारतीय आर्मीचं पुन्हा एकदा आम्ही अभिनंदन करत आहोत. संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटेल असंच कृत्य सध्या केलं गेलं आहे. त्याचवेळी राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्याही घडामोडी घडताना दिसत आहेत. देशाचं राजकारण खूप मोठ्या स्थितीवरती आलं असतानाच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या दोन्ही शिवसेनेमध्ये कोल्ड वॉर सुरू असतानाच उद्धव ठाकरे मात्र आता प्रचंड आक्रमक झाल्याचं चित्र दिसू लागलं आहे. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपवणं हे भाजपचं आणि शिंदेगटाचं अंतिम ध्येय असल्याचं चित्र गेल्या तीन वर्षामध्ये आपण पाहिलंय. साध्या कार्यकर्त्यापासून ते मंत्र्यांपर्यंत सगळ्याच नेत्यांना फोडण्यात एकनाथ शिंदेंनी आपली सर्व ताकद लावल्याचं चित्र आपण पाहिलंय आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला असे त्यांना जरी वाटत असले तरी देखील त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सत्य नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. कारण की देशाच्या राजकारणामध्ये ठाकरे परिवार आणि त्यांची शिवसेना संपवणं आजपर्यंत कुणालाही जमलेलं नाहीये. म्हणजे एकोणीसशे सहासष्ट निर्माण झालेली शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना आजही जशास तशी ताठ मानेनं आणि तेवढ्या जिगरबाज जिद्दीनं उभी असल्याचं चित्र महाराष्ट्रात वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि तेवढ्याच शिवसैनिकांच्या फौजा देखील ठाकरे परिवाराच्या पाठीमागे तेवढ्याच दिमतीनं, तेवढ्याच ताकदीनं, शक्तीनं आणि हिमतीनं उभी असल्याचं चित्र आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहत आहोत. मात्र आता राजकारण पूर्णपणे बदललेलं आहे. पैशासाठी पक्ष बदलणारे काही लोक आता ठाकरेंना सोडून गेले आहेत. पैसा हे सर्वस्व मानणारे काही दलाल लोक ठाकरेंना सोडून गेल्यामुळे ठाकरेंची शिवसेना संपेल असं त्यांना वाटू लागलं होतं. परंतु पैसा हे सर्वस्व नाही, माणसं हेच सर्वस्व असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. ज्या उद्धव ठाकरेंनी, ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला सामान्य कार्यकर्त्यापासून ते मंत्र्यांपर्यंत उभं केलं, आज त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसून तुम्ही दुसऱ्यांसोबत जाता, हा खूप मोठा पराकोटीचा कार्यक्रम असल्याचं सिद्ध झालंय. यामुळे शिंदेगटाच्या प्रत्येक आमदार आणि खासदार आणि सगळ्या गेलेल्या लोकांवरती गद्दारीचा शिक्का त्यांच्या कपाळावरती एकदम ठसपणे मांडला गेल्याचं चित्र आहे. जेव्हा जेव्हा हे नेते दिसतात तेव्हा सामान्य मराठी माणसांच्या तोंडातून एकच शब्द निघतोय, तो म्हणजे हा गद्दार आहे. महाराष्ट्राला गद्दारी हा शब्द नवीन नाहीये. छत्रपती शिवरायांच्या काळापासून ते आतापर्यंतचा हा लागलेला शाप आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून काही लोक बाहेर गेले, त्यांनी नवीन पक्ष स्थापन केला आणि भाजपच्या हिमतीवरती चालणारा निवडणूक आयोग यांनी देखील ठाकरेंची शिवसेना आणि पक्षाचं चिन्ह देखील त्या लोकांना देऊ केल्याने आता मात्र मोठी पंचायत झाल्याचं चित्र शिंदेगटात निर्माण झालं आहे. कारण की आता उलटी गिनती सुरू झाल्याचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना कोणाची हा जरी प्रश्न प्रत्येक भारतीयांना, प्रत्येक मराठी माणसांना विचारला गेला तर प्रत्येक तो भारतीय सांगेल शिवसेना ठाकरेंची आहे, शिवसेना शिंदेंची नाही. आणि तेव्हापासूनच शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना चोरली अशा प्रकारचा आरोप सध्या संजय राऊत यांच्याप्रमाणेच आता सामान्य लोकही करू लागले आहेत. शिवसेना चोरणं आगामी काळात खूप महागात पडू शकतं हे देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना तर चोरली, परंतु उद्धव ठाकरेंचे वडील देखील चोरले आहेत. त्यांचे फोटो बॅनरवरती लावून त्यांच्या नावाचा उदो करत तुम्ही त्यांच्या नावावरती मतं मागताय, हा तुम्हाला अधिकार कोणी दिला असंही संजय राऊत यांनी शिंदेगटाला झाप झाप झापल्याचं आपणास माहीत आहे. तर देखील शिवसेना प्रमुखांना सोडण्यास शिंदेगट तयार नाही, कारण की त्यांचं नाव जर बाजूला केलं तर शिंदेगट शून्य आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होईल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवणं खूप अवघड आहे. यातच आता शिवसेनेच्या चिन्हाबद्दलचा आणि पक्षाबद्दलचा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी घेऊन गेले आहेत. कारण निवडणूक आयोगाने चुकीचा निर्णय दिल्यामुळे फक्त आमदारांच्या संख्येवरती गेल्या पन्नास पंचावन्न साठ वर्षांचा पक्ष एका वेळेच्या आमदारांवरती तुम्ही कसं काय दुसऱ्यांना देऊ शकतात असा सवाल सध्या ठाकरेंनी केलेला आहे. यामुळेच सध्या शिंदेगटाची मोठी पंचायत झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. एवढा जुना पक्ष, पक्षाची घटना असताना तुम्ही पक्ष कसा काय देऊ शकता असा सवाल कपिल सिब्बल यांनी थेट सुप्रीम कोर्टामध्ये केला. आणि यावेळी मात्र सुप्रीम कोर्टाने देखील ही सुनावणी लवकरच आम्ही पुन्हा एकदा पटलावरती घेऊ असं सुतोवाच केल्यामुळे या उन्हाळ्या सुट्टीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल लागून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना जाऊ शकते अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून पक्ष निर्माण केला. ठाकरे आजारी असताना त्यांनी सर्व सर्व सूत्र एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये दिली होती असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आणि त्यावेळेस आजारपणाचा आजारपणाचा हे घेऊन आता एकनाथ शिंदेंनी मात्र सगळ्या आमदारांना मंत्र्यांना आपल्या बाजूने घेतलं आणि उद्धव ठाकरे आजारी असताना शिवसेना फोडण्याचं षडयंत्र रचल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता, तो अगदी खरा ठरला दिसतोय. यामुळे एखादा व्यक्ती जीवनमरणाची प्रसंगाशी लढत असताना त्यांचा संपूर्ण पक्ष फोडणं हे कितपत योग्य आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्याचवेळी शिवसैनिकांच्या भावना प्रकटल्या आणि शिवसैनिकांनी शपथ घेतली की आम्ही शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंच्या ठाकरे परिवाराच्या पाठीमागे कायमस्वरूपी राहू असा शब्द तरी उद्धव ठाकरेंना दिला होता. आणि आजही नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले, सगळे लोक गेले तरी देखील उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे सामान्य शिवसैनिक, गरीब शिवसैनिक, सामान्य घरातला शिवसैनिक, गावातला शिवसैनिक, गावगाड्यातला प्रत्येक व्यक्ती आज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे आणि तेवढ्याच धीमतीनं उभा आहे. मित्रांनो, हा झाला शिवसेनेबद्दलचा उद्धव ठाकरेंचा इतिहास. मात्र आगामी काळामध्ये राज्याची सूत्र खूप वेगळ्या रीतीने बदलतील असंही सध्या बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठ्या पटलावरती जाऊन मुंबई महापालिका जिंकेल असा विश्वास सध्या व्यक्त केला जात आहे. परंतु याला साथ हवी आहे ती त्यांचे बंधू असणारे राज ठाकरे यांची. जेव्हा दोन्ही बंधू एकत्र येतील तेव्हाच हे शक्य होईल असं देखील राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. एकट्या उद्धव ठाकरेंना शिंदे विरोधात, भाजप विरोधात लढण्यासाठी तेवढं बळ नसल्याचं देखील मान्य केलं आहे. त्यामुळे शिवसैनिकांच्या बळावरती, मनसैनिकांच्या बळावरती मुंबई महापालिका जिंकणं हे उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना कदापि अवघड नसल्याचं निर्माण चित्र निर्माण झालंय. यामुळे आगामी काळामध्ये दोन्ही बंधूंनी आपली शिवसेना पुन्हा मिळवण्यासाठी, मराठी माणसांना एकत्र करण्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही बंधूंनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे असं सध्या बोललं जात आहे. यामुळे सध्या सगळ्याच गोष्टीवरून राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊ नये याचे प्रयत्न सध्या भाजपा शिंदेगट करत असल्याचं देखील दिसत आहे. परंतु दोन्ही बंधूंनी सगळ्या बाजूला सारून एकत्र येणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपला, शिंदेला भारी पडतील का? त्यांची शिवसेना मिळवण्यात यशस्वी होतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.